नमस्कार, मी मिलिंद टेमकर. उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर यांनी एक दिवसीय आंदोलन जे छेडलं होतं, त्या आंदोलनाच्या संदर्भात आज संध्याकाळी आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्याचे आम आदमीचे अध्यक्ष यांच्याकडूनच की काय पाठपुरावा झाला आणि काय यश भेटले किंवा अपयश भेटले.
आम आदमी पार्टीचे पुणे जिल्हा संघटक सालीम इनामदार हे गेल्या काही महिन्यापासून उपजिल्हा रुग्णालयात होणाऱ्या असुविधांबाबत आवाज उठवत आहे. त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे पुणे जिल्हा रुग्णालयाशी, उपजिल्हा रुग्णालयाशी, तरी रुग्णालय प्रशासन याविषयी दाद देत नव्हतं. तरी त्यांनी रुग्णालय प्रशासनाला एक दिवसाच्या उपोषणाचा इशारा देऊन आज त्यांनी ते उपोषण केलं. या अनुषंगाने उपजिल्हा रुग्णालयाने त्यांनी मांडलेल्या काही प्रश्नांसंदर्भात येथे मार्गदर्शन केलं आणि आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात रुग्णालय प्रशासन त्यांच्या मागण्यांची अवश्य पूर्तता करेल व काही मागण्या अशा आहेत की ज्या त्यांच्या पातळीवरती पूर्तता होऊ शकत नाही, त्या मागण्यांसंदर्भात ते वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करतील. या संदर्भात आम आम आदमी पार्टीचे पुणे जिल्हा संघटक सालीम इनामदार अधिक माहिती देतील.
नमस्कार. उपजिल्हा रुग्णालय येथे गेल्या दोन वर्षापासून एम डी मेडिसिन डॉक्टर नाही, यासाठी वारंवार पत्र व्यवहार करून आणि विविध मागण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक खासदार असतील, विरोधी पक्षनेते असतील, यांना सगळ्यांना वारंवार पत्र व्यवहारही केला होता. इकडं उपजिल्हा रुग्णालयात तर आज एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन उपोषण ठेवलं होतं आपण. त्या संदर्भात आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. त्यांनी आम्हाला एक लेखी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे सगळं. या लेखी स्वरूपात आश्वासन दिल्यानंतर आम्ही आत्ता उपोषण मागे घेत आहेत. यांची अंमलबजावणी नाही झाली तर या उपजिल्हा रुग्णालयाबाहेर आम्ही परत आमरण उपोषण इथे करू. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचाही फोन आला, त्याबद्दल त्यांच्याही मनापासून आभार. आमदार रोहितदादा पवार यांचाही कॉल झाला, त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. बाकीच्या विविध लोकांनी ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिले त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.